या संबंधित अनेक तक्रारी झाल्या तरी देखील संबंधित अधिकारी व यांनी मनमानी पद्धतीने काम सुरू ठेवलं आहे तसेच आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून तारदाळमधील काही मंडळी यांनी रेटा लावल्याने संबंधित अधिकारी यांच्या सांगण्यावरून मक्तेदार यांनी सद्यस्थितीत सुरू असलेल्या भारत निर्माण योजनेच्या जुनी पाइपलाईनला जलजीवन योजनेची नवीन पाईपलाईन जोडून नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे यासिन मुजावर यांनी सांगितले महानगर निप साठी बसगोंडा कडे मनी तारदाळ सर आता ही सदरची योजना जी चालू आहे ती नव्या पाईपलाईन ला जुनी पाईप योजना जोडायचं काम सध्या चालू आहे याकडे तुम्ही कसं बघताय तारदाळ खोतवाडीची जल जीवन योजना तारदाळ खोतवाडीसाठी भारत निर्माणची योजना असताना सुद्धा जल जीवनची योजना नवीन मंजूर होण्यामागचं खरं कारण कारण त्या परिसरामध्ये वाढत असणारं नागरीकरण आणि त्या नागरिकीकरणाला भारत निर्माणच्या योजनेच्या माध्यमातून पुरेसं पाणी मिळत नाही यासाठी दोन हजार एकवीस बावीसच्या दरम्यान त्रेपन्न कोटीची योजना खोतवाडीसाठी आणि पुढील ते तीस वर्षाचा आणि सत्तर ते पंच्याहत्तर हजार लोकसंख्येला पाणी पुरवठा व्हावा या उद्देशानं जी योजना मंजूर झाली त्या योजनेचं सुरुवातीपासूनच कामच या ठिकाणी सातत्यानं वादातित्य राहिलेलं आहे मग डिस्ट्रीब्युशन लाईनच काम सुरुवातीला का, सुरुवातीला करणं खऱ्या अर्थानं जितनं उगमापासून त्या पाईपलाईनच काम सुरुवात करायला हवी होती ती न करता त्या ठिकाणी गावामध्येच त्या ठिकाणी योजना का करण्याचं काम जा त्या ठिकाणी झालं आणि त्यावेळेला सुद्धा हा प्रश्न उपस्थित झाला होता पण आज ही योजना गावाला पाहण्याची गरज असताना सुद्धा ती व्यवस्थित न होण्याचं कारण अनेक आहेत त्यामध्येच जुनी योजनेलाच या ठिकाणी नवीन योजना जोडली जात आहे जुनी योजना अकरा इंच पा, पाईपलाईन पाणी येत होतं नवीन योजनेचं जवळजवळ बावीस तेवीस इंच पाईपलाईन मधनं पाणी जाणार आहे आणि जुन्या योजनेलाच बावीस तेवीस इंच पाईपलाईन मधनं पाणी नेण्याचा घाट आज मत्तेदार आणि अधिकारी लोक या ठिकाणी करत आहेत आणि ह्या माध्यमातून तारदाळ गाव पुन्हा ताणलेलं राहणार आहे आणि म्हणून पाणी व्यवस्थित होण्यासाठी आमची एक आग्रही मागणी होती की जुन्या योजनेला पाईपलाईन न जोडता टाकावी अशा पद्धतीची आमची मागणी होती आणि त्यासाठी साहेबांनी अलीकडच्या काही दिवसांमध्ये भेट दिली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की ही योजना त्रेपन्न कोटीची आहे आणि नवीन पाईपलाईनच त्या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हावं अशा पद्धतीचं असताना सुद्धा डोळ्यासमोर निवडणुका पाहून असतील किंवा त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांचा रेटा असेल कोणत्या माध्यमातून झालंय माहित नाही पण आज गाव म्हणायला लागलंय की अधिकारी मक्तेदार आणि गावातली काही काम करणारी ही मंडळी निवडणुका जेव्हा जेव्हा येतील तेव्हा त्या गावाला काहीतरी वेगळं दाखवण्याचं काम सातत्याने या ठिकाणी होत आहे आणि आज पुन्हा मलमपट्टी करण्याचं काम या ठिकाणी या माध्यमातून होत आहे आणि जुन्याच पाईपलाईनला जोडून या ठिकाणी तारदाळला आणि खोतवाडीला पुन्हा तहानलेलं ठेवण्याचं काम या ठिकाणी ही मंडळी करतायत आणि या गोष्टीला निश्चितपणे आम्हाला गावकरी म्हणून आम्ही या ठिकाणी आक्षेप घेत आहे नक्कीच सर पण ज्या वेळेला शिवसाहेब स्वतः ज्या वेळेला यश कार्तिकेन स्वतः आले होते त्यावेळेला पाणी दौऱ्या दरम्यान आपण सर्वजण होताच यावेळेला सेवा साहेबांनी जुन्या ला नवीन पाईप आणि हा एक मुद्दा उपस्थित केला आणि याबद्दल सक्त सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिला तरी सुद्धा आता सध्या हे मध्ये काम सुरू आहे हे जुन्या आपण पाठीमागे बघू शकता ते जुन्या पाईपलाईनला नवीन पाईपलाईन जोडायचं काम सुरू आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं वरिष्ठ अधिकाऱ्यांची जे आदेश आहेत ते धोडकावून संबंधित अधिकारी काम करतात जल जीवन मिशनच्या पाणी जी पुरवठाच्या योजनेसंदर्भात ज्यावेळी गावातून उठाव झाला की काम दर्जा होत नाही आणि या संदर्भातल्या जिल्हा परिषद शिव सभा कार्तिकेन सभा आणि यावेळी गावाला व्हिजिट दिली त्यावेळी इथले काम निकृष्ट आहे आणि त्यांनी पाणी किलो निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे असं त्यांनी शेळा मारला दुसरी गोष्ट ज्यावेळी जुन्या पाईपलाईनला नवीन पाईप जोड जोडायचा जो विषय आला त्यावेळी साहेबांनी सांगितलं की ह्या लाईनला तुम्ही नवीन जोडू नका कारण जिथून उगम आहे तिथून तुम्ही एक एक फुटी पाईपलाईन आले आणि इथून पुढे तुम्ही दोन फुटीला जोडलाय तिथून मधल्या काळात जे वनीकरणचं भाग आहे तो राहिला आहे पुढं सीईटीपीचं काम म्हणजे फिल्टरचं काम अपूर्ण आहे टाकीचं काम अपूर्ण आहे आपण काम अपूर्ण असताना हे मधलं जे जोडायचं आलं आहे ही तात्पुरती मलमपट्टी आहे आणि कॉन्ट्रॅक्टर हा Uh, काम करायची काम कॉन्ट्रॅक्टरची इच्छा नाही आहे एवढं काम झालं की कॉन्ट्रॅक्टर तारवाळून पळून पळून जायचे आहे असा तारबा गावमधला सर्वांचा आरोप आहे आणि तात्पुरती मरणपट्टी करायची आणि हे काम बंद ठेवायचं अशा हिशोबत मक्तेदार आणि अधिकारी आहेत त्यामुळे आम्ही तारधारा गावाचे सर्व नागरिक या घटनेचा निषेध करतो आणि इथून पुढे गावात कालावधीत दर्जेदार पाणी चांगलं पाणी आणि या मूळ जे उद्देश आहे जल जीवन मिशनचा की आता जी त्रेपन्न कोटी योजना आहे त्या त्रेपन्न कोटी योजनेच्या एक दोन दोन फुटी पाईपलाईन मधूनच पाणी तारा गावाला मिळावं ही तारवा करायची मागणी आणि ही जी हेतू आहे ते हेतू बरोबर साध्य व्हावा या ठिकाणी आमदारांची आमची मागणी आता आपल्या समोर बोललेले ताराचे माजी सरपंच यशवंत आता आपल्या समोर आहेत सुशांत शिंदे मला तुम्ही सांगा ज्यावेळेला वेळेला साहेबांनी इथं दौरा केला काम, जा जा ते ते जा जा काम होता काम, कामाच्या पाहणीच्या मध्ये त्यावेळेला त्या दिवशी पाण्याच्या टाकीचे काम पूर्ण चालू होतं पण शिवसाहेबांचा दौरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच पाण्याच्या टाकीचे काम बंद झालं ह्याकडे तुम्ही कसं बघताय त्यावेळी सर्वच पत्रकारांनी सेऊ साहेबांना जाणून दिलेलं की तुम्ही आज येत आहे म्हणून हे सगळे कामगार इथं आहेत पण दुसऱ्या दिवशी परत सर्व पत्रकार बांधवांनी तशी बातमी लावली की एक दोन दिवसासाठी ते कामगार आले होते आणि त्यानंतर पूर्णपणे काम बंद आहे आमच्या पूर्ण ग्रामस्थांची आम्ही योजना सुरू झाल्यापासून एवढीच मागणी करतोय की योजना चांगली कशी होईल आणि सर्व पक्षीय लोकांना तुम्ही सोबत घ्या सर्व लोक तुम्हाला सहकार्य करायला तयार आहेत पण दोन हजार पन्नास पर्यंत अर्धा मुबलक पाणी कसे देता येईल यासाठी आम्ही सदैव सत्ताधारी असतील एमजीपीचे अधिकारी असतील मक्तेदार यांना आम्ही सदैव सहकार्य करण्याची भावना दाखली आहे पण यांच्या मनात नेमकं काय चाललंय ते त्यांनाच नाहीत की त्यांनी कोणालाही त्या हस्तक्षेप करू देत नाहीत या संबंधितच तारधामध्ये झालेल्या जल जीवन योजनेच्या गावसभेमध्ये गणेश पाटील यांनी एक मुद्दा उपस्थित केला होता त्यांच्यासोबत बरेच ग्रामस्थ होते त्यांनी काय नेमका मुद्दा उपस्थित केला होता ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यावेळी आम्ही सुरुवातीला गावसभेत सांगितलं होतं की आपल्याला दोन नाही आम्ही चार महिने थांबायला तयार आहे यासाठी लागणारा वेळ तुम्ही पूर्णपणे घ्या चार महिने आम्ही थांबायला तयार आहे आणि नवीन नवीन योजना पूर्ण करा त्यासाठीच आपल्याला त्रेपन्न कोटी रुपये मंजूर झालेले आहे शासनाकडून आणि नवीन योजनेसाठी झालेले आहेत आमचं म्हणणं त्यावेळी मुद्दा हा एकच होता की त्रेपन्न कोटी हे नवीन योजनेसाठीच उपयोग केले पाहिजेत आणि आम्ही चार महिने थांबायला तयार आहे असा आमचा मुद्दा त्यावेळी होता नक्कीच तर सर्व पक्षीय सर्व ग्रामस्थांना घेऊन विश्वासात घेऊन सदरची योजना पूर्ण करावी असे मत आता या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे मान कारण मी बसवंडा अकॅडमीने म्हणे